नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की जर आपला ब्लाऊजचं जर कापड जे प्लेन असेल गळ्याचं, तर आपण कशा प्रकारे गळा व्यवस्थित आणि सुंदर डिझाईनचा गळा कशा प्रकारे काढायचा तर आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा मी गळा जी रुंदी आहे त्या 2.5 इंच घेतलेले आहे आणि खाली जो गळा आहे तो 10.5 इंचाचा घेतलेला आहे पूर्णपणे. आता या गळ्याला आपण आकार देणार आहोत. तर गळ्याला जो बाहेरच्या दिशेने थोडासा बाहेर टोक काढून आपल्याला गळ्याला पसरटसा आकार द्यायचा आहे. गळ्याचा आकार व्यवस्थित द्यायचा आहे जेणेकरून टोक वगैरे व्यवस्थित आलं पाहिजे. आता हा आपण गळा कट करून घेणार आहोत. व्यवस्थित प्रकारे गळा कट करून झाल्यानंतर मी जो आपला साडीचा जो भाग आहे, कापडाचा जो भाग आहे त्याच्यावरती हा गळा टाकून घेणार आहे. मात्र त्याआधी आपल्याला 2.5 इंचाची खूण करून घ्यायची आहे. वरती 2.5 इंचाची खूण करून घेतल्यामुळे काय होते की आपला जो ब्लाऊजचा गळा आहे शोल्डर वगैरे उतरत नाही. व्यवस्थित प्रकारे आपल्याला यावरती कापड टाकून अस्तरचं व्यवस्थित प्रकारे जोडता येतं. अशा प्रकारे पूर्णपणे गळा जोडून घ्यायचा आहे. आता गळा सरळ साईडने जोडून घ्यायचा आहे. सरळ साईडने ज्या खुणा केल्या होत्या आपण 2.5-2.5 इंचावरती त्या गळ्याच्या, तर आपण याच्यावरती टीप मारून घेणार आहोत. टोक वगैरे व्यवस्थित काढून घ्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे टीप मारल्यानंतर आपल्याला जो आतला भाग आहे अस्तरच्या आतील साडीचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे आणि आपल्या गळ्याला आकार द्यायचा आहे. पूर्णपणे गळ्याचा आकार काढून झाल्यानंतर आपल्याला हा भाग पलटी मारून घ्यायचा आहे आणि आपला गळ्याचा शेप जो आहे ते व्यवस्थित द्यायचा आहे. व्यवस्थित स्वरूपात आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे जेणेकरून आपला गळ्याचा जो आकार आहे तो छानपैकी आला पाहिजे. संपूर्ण गळ्याची टीप मारून झाल्यानंतर आपल्याला खाली टक्स मारून कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे. टक्स आपल्याला खांद्याच्या मधोमध मारून घ्यायचे आहेत. व्यवस्थित प्रकारे टक्स मारून झाल्यानंतर आपण कंबरपट्टी जोडून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील.
अशा प्रकारे टक्स मारल्यानंतर मी कंबरपट्टी व्यवस्थित प्रकारे जोडून घेणार आहे. कंबरपट्टी जोडल्यामुळे काय होते, आपला जो पाठीचा भाग आहे तो व्यवस्थित बसतो आणि ब्लाऊज वरून उचलला जात नाही. त्यामुळे कंबरपट्टी कंपल्सरी लावत जा. अस्तरचा ब्लाऊज असेल तरी कंबरपट्टी लावली की खूप छान वाटते आणि सेपमध्येही बसतो. अशा प्रकारे पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर जो कापडाचा आपला शिल्लक भाग राहिलेला आहे याच्यात मी 2-2 इंचाच्या पट्ट्या काढून घेणार आहे. आता ह्या पट्ट्या ज्या काढलेल्या आहेत त्याचे मी एकसारखी नाडी शिवून घेणार आहे. नाडी ही थोडी जाडसरच घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला जी ब्लाऊजला डिझाईन करायची आहे ती खूप छान दिसेल. अर्धा इंचापेक्षा जाड नाडी घ्यायची आहे. पूर्णपणे ही नाडी तयार झाल्यानंतर आपल्याला ही सुईदोऱ्याच्या सहाय्याने पलटी मारून घ्यायची आहे. पूर्णपणे व्यवस्थित पलटी करून घ्यायची आहे ही नाडी. नाडी सरळ करून घेतल्यानंतर आपल्याला या नाडीचे दीड दीड इंचावरती छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. दीड दीड इंचाचे भरपूर असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या नाडीचा जो तुकडा आहे त्याच्यावरती मी गोल्डन कलरचा मणी लावून गोल गोल गुंडाळून घेणार आहे मधोमध. सुईने पहिल्यांदा याला टाके मारून घ्यायचे आहेत आणि गोल गुंडाळून घेऊन त्याच्यावरती आपल्याला एक मणी लावायचा आहे गोल्डन कलरचा. व्यवस्थित प्रकारे अशा प्रकारे आपल्याला नाडीवरती गोल्डन मणी लावून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आकार देऊन अशा भरपूरशा नाड्या तयार करून घ्यायच्या आहेत. इथं मी भरपूरशा नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पेपरचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावरती आपला जो पाठीचा गळा होता तो खोलून घ्यायचा आहे आणि आतून जो आकार आहे आपला ब्लाऊजच्या गळ्याचा तो पूर्णपणे सुईने आखून घ्यायचा आहे. आकार व्यवस्थित द्यायचा आहे. आता वरून आपल्याला 1-1 इंचाचं अंतर घेऊन वरूनही आपल्याला तशाच प्रकारे आकार घ्यायचा आहे. सर्व बाजूने आपल्याला 1-1 इंचाची खूण करून आपल्याला आकार द्यायचा आहे. संपूर्ण आकार देऊन झाल्यानंतर ज्या नाड्या आपण बनवल्या होत्या त्याच्यावरती लावून घ्यायच्या आहेत. कोणत्याही स्वरूपाच्या जो आपला गोल्डन मनी आहे तो मधोमध आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे नाड्या लावून घ्यायच्या आहेत. संपूर्ण अशा कडेपर्यंत नाड्या लावून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आकारात. आता जो आपल्या ब्लाऊजच्या गळ्याचा जो भाग आहे तो आपल्याला या पेपरवरती मांडून टीप मारून घ्यायची आहे. आता गळ्याचा आकार मांडून घेणार आहे. खालच्या साईडला बरोबर मांडून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तसेच वरच्याही साईडला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. खाली जी खडूनी खूण केली होती बरोबर त्याच्यावरतीच टीप आली पाहिजे. आणि 1 इंचाची नाडीची जी डिझाईन आहे ती 1 इंचाची पूर्णपणे तयार हवी. आता पेपरचा भाग मी कट करून टाकलेला आहे. जे एक्स्ट्राच्या नाड्यांचा जो भाग आहे जो शिलाईच्या बाहेर आलेला आहे तोही मी कट करून टाकणार आहे. आता आपल्याला या नाड्यांच्या वरून जो भाग आहे तो उलटा खराब दिसू नये म्हणून आपण त्याच्यावरून एक छानशी गोट मारून घेणार आहोत. तर गोट अगदी जाड स्वरूपात मारून घ्यायचं आहे, जेणेकरून या नाड्यांचा जो
कापडाचा भाग आहे तो दिसणार नाही. व्यवस्थित प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत गोट मारून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे गोट मारून झाल्यानंतर आपल्याला जो कडेने आपल्याला काय करायचं आहे, लेस बसवून घ्यायची आहे. राहिलेला पेपरचा भाग जो आहे तो कट करून काढायचा आहे. आता याच्या कडेने आपण व्यवस्थित स्वरूपात मी नवीन स्वरूपात लेस बसवणार आहे. तर आपल्याला लेस संपूर्ण गळ्याला न बसवता बाहेरच्या साईडने काढायची आहे आणि याला नाडी लावून लटकन लावून घेतले आहे. अशा प्रकारे आपला सुंदरसा गळा तयार झालेला आहे.